त्यांचं स्वागत करावं.
पुढे आले तर चांगलं झालं असतं. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके, चालेल चालेल.
Maharashtra चे विकास पुरुष, अंत्योदयाची कास धरून अवघा Maharashtra बदलणारे, व्यापक राजकारण, समाजकारणाकरता राजकारण करणारे असं एक धडाडीचं कणखर व्यक्तिमत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस आज आपल्या ठाण्यात उभे आहेत. विनयजींचा सत्कार या ठिकाणी होतो. यानंतर भारतीय जनता पार्टी Maharashtra प्रदेश भारतीय यांचा आपण सत्कार करतोय. यानंतर भारतीय जनता पार्टी महिला Maharashtra प्रदेश ठाणे लोकसभा प्रभारी श्री जयप्रकाशजी ठाकूर.
सहकार्य करायचं आहे.
सत्कार करणार आहे का?
सर्व पत्रकारांना विनंती आहे.
केळकर साहेब, सत्कार करणार आहे, सत्कार सत्कार करणार का साहेब?
Maharashtra राज्याचे त्यांचा सत्कार संजयजी आणि निरंजनजी करतील. मी निरंजनजी आणि संजयजींना विनंती करतो की त्यांनी कपिलजी पाटील, माननीय केंद्रीय मंत्री आणि आता परत तिसऱ्यांदा मोठ्या पदाधिकारी जे खासदार होणार आहे, 4 जून नंतर परत एकदा आपण त्यांचा सत्कार करणार आहोत, त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. टाळ्यांचा आवाज कुठपर्यंत पोहोचवायचा आपल्याला माहिती आहे. आपण वेगवेगळ्या इच्छा आकांक्षा इथे घेऊन आलोय. टाळ्या जोरात वाजवल्या नाही तर त्या पूर्ण होणार नाही. माननीय विनयजी सहस्रबुद्धे, हेमंतजी म्हात्रे या सगळ्यांनी कृपया व्यासपीठावर यावं अशी या सगळ्या मान्यवरांना विनंती. माननीय आमदार संजयजी केळकर.
खाली लाईव्ह सुरू आहे, जरा मागून आपण सहकार्य करा. प्लीज प्लीज, कृपया थोडं सहकार्य करा मागे.
कार्यक्रमाचे यजमान निरंजनजी डावखरे आणि संजयजी वाघुले यांच्या हस्ते आपण सगळ्या मान्यवरांचे सत्कार करतोय. आमदार.